Beed जिल्हा हा गुन्हेगारीच्या बाबतीत राज्यातील इतर जिल्ह्यांच्या कायमच पुढे दिसून येतो. सध्या राज्यभरात गाजत असलेलं santosh deshmukh हत्या प्रकरणाला रोजच नवीन वळण लागताना आपल्याला पाहायला मिळतंय. राजकीय वातावरणही तापलंय. इतकंच काय तर नागपूर अधिवेशनातही याचे पडसाद उमटताना पाहायला मिळतात. दोन्ही सभागृहातून या प्रकरणावर ताबडतोब ॲक्शन घेण्याची मागणी देखील करण्यात आली होती. त्यावर मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी या प्रकरणाचा सीआयडी तपास केला जाईल आणि तपासात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जाईल अशी माहिती दिली. त्यामुळे हे प्रकरण चर्चेत आलं. santosh deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलं थोडक्यात पाहूच, पण तपासातील पोलीस निरीक्षकाच्या एका सीसीटीव्ही फुटेजमुळे या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. पोलिसांचा यात नेमका काय सहभाग आहे आणि त्यामुळं आता हे प्रकरण कुठलं वळण घेऊ शकतं हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. आधी सविस्तर घटना काय घडली होती ते जाणून घेऊ. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh त्यांचा आत्तेभाऊ शिवराज देशमुख यांच्यासोबत केजमधून दुपारी त्यांच्या गावाकडे परत निघाले होते. यावेळी डोणगावच्या टोल नाक्यावर अचानक एका चारचाकी गाडीकडून त्यांच्या गाडीला अडवण्यात आलं, ज्या गाडीतून पाच सहा तरुण खाली उतरले आणि त्यांनी संतोष देशमुखांच्या गाडीवर दगडफेक केली. नंतर त्यांनी देशमुखांना गाडीतून खाली ओढून काठ्या, लोखंडी रॉड तसंच कोयत्यानं मारहाण करायला सुरुवात केली आणि लगेचच त्यांना गाडीत टाकून घेऊन गेले. त्यांच्या आतेभावाने लगेच फोन करून ही माहिती त्यांच्या भावाला दिली. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं, पण त्यांच्या अपहरणाच्या दोन ते तीन तासातच त्यांच्या मृत्यूची बातमी समजली. बोरगाव दहीठाणा रस्त्यावर santosh deshmukh यांचा मृतदेह आढळून आला होता. यानंतर मस्साजोग गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले. सगळ्या बीडमध्ये या घटनेचे पडसाद पाहायला मिळाले. मस्साजोग इथल्या गावकऱ्यांनी देशमुख यांच्या हत्येचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली. संतप्त झालेल्या नागरिकांनी रास्ता रोको केला, हिंसक होत जमावानं तोडफोडही केली, आंदोलनही केलं. हा सगळा प्रकार सुरू असताना मनोज जरांगे पाटील यांनी या आंदोलनाला भेट दिल्यानंतर जमाव शांत झाला. या सर्व घडामोडींनंतर santosh deshmukh यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ही हत्या नेमकं का करण्यात आली याचंही कारण जाणून घेऊ. सहा डिसेंबर रोजी काही तरुणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्प अधिकारी शिवाजी शिंदे आणि सुरेश सोनवणे यांना जबरदस्त मारहाण केली होती. त्यांच्याकडून खंडणी मागण्यात आली होती. याला नकार देताच त्यांना मारहाण करण्यात आली. या प्रकल्पावर काम करणारा वॉचमन अशोक सोनवणे हा मस्साजोग इथला रहिवासी असल्यानं सरपंच santosh deshmukh यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली आणि मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली. त्याचा राग मनात धरून त्यांचा खून केल्याचा आरोप त्यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी केलाय. सध्या या प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. एकूण आठ आरोपींपैकी चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. उर्वरित फरार आरोपींच्या शोधात दोन पथकं रवाना केली आहेत. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे अशी फरार आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी पोलिसांचीही भूमिका संशयास्पद आहे असा आरोप देशमुख कुटुंबियांनी केला होता. त्यामुळे इथले पी एस आय यांना सस्पेंड करण्यात आलं, तर इथल्या पी आय यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं गेलं. या प्रकरणावरून राज्यातलं राजकारण मात्र चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं.
बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि अनेक नेत्यांनी हा तपास सीआयडीकडे वर्ग करावा अशी मागणी केली होती. यात आमदार प्रकाश सोळंके यांनीही हत्या प्रकरणात एस आय टी स्थापन करा अशी मागणी केली, तर pankaja munde यांनीही मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी या प्रकरणावर चर्चा करणार असल्याचं सांगितलं होतं. विरोधी पक्षाकडून या प्रकरणावरून राजकीय आरोप प्रत्यारोप करताना valmik karad यांच्या नावाचा वारंवार उल्लेख केला गेला. या प्रकरणात valmik karad यांच्या नातेवाईकांचा हात असल्याचा आरोप केला जातो. valmik karad हे dhananjay munde यांच्या जवळचे म्हणून ओळखले जातात, त्यामुळे कराडांसह धनंजय मुंडेंचंही नाव यात घेतलं जात आहे. मुंडे यांचं नाव या प्रकरणाशी जोडल्या गेल्यानं विरोधक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. यानंतर valmik karad यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेवर केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हाही नोंद झालाय, पण अद्यापही valmik karad यांना अटक केलेली नाहीये. त्यामुळे माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनीही या प्रकरणावरून थेट valmik karad यांच्यावर हल्लाबोल केला, तर स्थानिक गावकरीही valmik karad यांच्यावरच संशय व्यक्त करतायत, पण अद्याप तरी त्यांना अटक करण्यात आलेली नाहीये. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनातही santosh deshmukh हत्या प्रकरणाचे पडसाद पाहायला मिळाले. विरोधकांनी विधानसभेत या मुद्द्यावर चर्चेची मागणी केली, मात्र याच मुद्द्यावरून दुसऱ्या दिवशी विरोधक आक्रमक झाले आणि सभात्यागही केला. महाविकास आघाडीच्या आमदारांनी santosh deshmukh हत्येप्रकरणी महायुती सुसाट, गुन्हेगार मोकाट, अटक करा अटक करा, बीडच्या गुन्हेगारांना अटक करा अशी जोरदार घोषणाबाजी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेत केली. या प्रकरणावरून राज्य सरकारवरचा वाढता दबाव पाहता मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रकरणाचा सीआयडी मार्फत तपास केला जाईल, तसंच या प्रकरणात आरोपी कुठल्याही पक्षाचा असला तरी त्यावर कारवाई केली जाईल असं स्पष्ट केलं. पण आता या प्रकरणात एक नवा ट्विस्टही पाहायला मिळालाय. पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांचं चार दिवसांपूर्वी निलंबन करण्यात आलं होतं. आता त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले याला केज शहरातील एका हॉटेलमध्ये भेटले होते. दोघांमध्ये चर्चाही झाली होती. पण धक्कादायक म्हणजे सरपंच santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख हेही त्या फुटेजमध्ये दिसत आहेत. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपीसोबत पी एस आय चहा पिताना दिसत आहेत. यावेळी santosh deshmukh यांचे भाऊही तिथं बसले होते. तेव्हा हॉटेलमधील वेटरला बोलून त्यांनी धनंजय देशमुख यांना बोलवून घेतलं. त्यावेळी चहा झाल्यावर धनंजय देशमुख यांनी दोघांना बिल देऊ दिलं नाही, स्वतः दोघांचंही बिल त्यांनी भरलं. आरोपी घुले पैसे देत होता, मात्र धनंजय यांनी हाताने पाकिटातले पैसे त्याला परत ठेवायला लावले. त्यानंतर काउंटरपासून दोघे गेले. धनंजय देशमुख पुन्हा आपल्या जागेवर येऊन सहकाऱ्यांसोबत बसल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहायला मिळतं. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली आहे. पोलिसांकडूनही याचा तपास करण्यात येतोय. या प्रकरणातील तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलीस तपास करतायत, तर विरोधक सरकारला या मुद्द्याहून घेरण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे आता हे प्रकरण कुठलं वळण घेईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. या प्रकरणाच्या अपडेट्स आपण घेतच राहू, पण तुर्तास तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.